संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. स्वर्गीय राजे विक्रमसिंहजी घाटगे यांना विनम्र अभिवादन. दूरदर्शी विचार, पारदर्शी कारभार आणि आधुनिकतेचा सहकार विश्वातील मानदंड. भविष्याची पावले ओळखत ज्यांनी आधुनिकतेची कास धरून कारखान्याला विविध स्तरावर सन्मान मिळवून दिला, आपल्या पारदर्शी कारभारातून आदर्शवत बनवले, सर्वसामान्यांच्या जीवनात समृद्धीची दारे उघडली, अशा विक्रमसिंह घाटगे यांना विनम्र अभिवादन. अभिवादक छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल. सकाळी 10 वाजता पुतळा पूजन, सकाळी 11 वाजता रक्तदान शिबिर, दुपारी 12 वाजता वृक्षारोपण. अतिवृष्टीमुळे सायंकाळी 5 वाजता खर्डेकर चौकातील होणारा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. छत्रपती शाहू सहकारी साखर कारखाना लिमिटेड, कागल व शाहू ग्रुप, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.